नमस्कार मंडळी, तुम्हाला सगळ्यांना मी का बोलवलंय तुम्हाला कळालंय का?
नाही पाटील, कशासाठी बोलवलं आम्हाला?
हा पाटील, मला निरोप दिला तुम्ही, काही काम होतं का? अरे बापरे, सगळे जमले ते आते.
हा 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 मग या नाना. अरे चंदू नाना पण आला.
अरे नंद्या, माझ्याकडे टाइम असतो का? माझ्या पन्नास हजार पगार आहे आणि मला इंग्लिश पण बोलता येतं, पण पाटीलनी बोलवलं म्हणून मी आलो.
हा खरं मी याच्यासाठी बोललो सगळ्यांना, आता इलेक्शन लागलंय त्यामुळे आपण काहीतरी निर्णय घ्यायला हवा गावाच्या विकासासाठी. बरोबर पाटील साहेब, एकदम बरोबर केलं तुम्ही. गावाचा विकासच नाहीये, चांगला माणूस निवडला तर गावाचा विकास होईल. हो, त्याचसाठी मी मीटिंग बोलवली आहे. काय म्हणणं आहे तुमच्या सर्वांचं सांगा मला एकेकाने. चंदू नानाला पण बोलवून घेतलं, शिकलेला माणूस आहे तो पण आपल्याला काही सांगेल.
पाटील ते तर खरं आहे, मी तर खूप शिकले, मला इंग्लिश मध्ये पण बोलता येतं. पण पहिले चहा पाणी वगैरे मागवा जरा, मी खूप थकलेलो आहे.
हो नक्कीच नक्कीच, मंडईला मी सांगतो. पाहुणे आता आपल्याकडं, जरा चहा पाण्याचं बघा तिकडं.
हा हा आणते मी, नाश्ता पण आणते आणि चहा पण आणते. वहिनी साहेब पोहे बनवा, पोहे. हो नक्की भाऊजी.
बरं मंडळी, चला आपण चर्चा सुरू करूया. बघा, मी प्रत्येकदा निवडून आलोय, पण आता वाटतं दुसऱ्या कोणाला तरी संधी देऊया,
हा, एखाद्या चांगल्या लोकांना आपण संधी द्यायला हवी.
म्हणूनच मी सगळ्यांना बोलवून घेतलं. आपला माणूस उभा राहिला, हक्काचा माणूस. मी होतो त्यावेळेस काही टेन्शन नव्हतं, परंतु आता मी पण विचार करतोय की जरा यावर्षी आराम करूया. मग कोणाला संधी द्यायची आपण? नाही हो पाटील, तुम्हीच उभे राहा.
अरे नंद्या, तुला काय अक्कल वगैरे आहे की नाही? आता पाटील नाही म्हणतायत तर तू कशाचा नागरा करतोय?
हो, पण दुसरं कोणी दिसत पण नाही ना.
मी तर असं म्हणतो, ज्याला इंग्लिश येते त्याला तुम्ही उभं करा.
असं काही राहत नाही, इंग्लिश येते म्हणून उभं करा, तसं काही नाही, हुशार माणूस पाहिजे.
अरे खेळायचे येडा, तुला काय कळतं का? ज्याला इंग्लिश येते त्याला सगळं येतं. तुला येते का इंग्लिश?
नाही भाऊ, मला तर येत.
मग गपचूप बस, कशामध्ये डुबकोड्या तोडतोयस?
हा मग चंदू नाना, तुम्हीच ठरवा, सांगा तुम्ही एखादं नाव सुचवा, कोणाला द्यायचं आपण तिकीट? कारण की पाटील वरती बोलतील, मग त्यांना तिकीट मिळेल.
खरं सांगू का, गावामध्ये अशा मनुष्याला शोधलं पाहिजे की जो सर्वांचं कामं करेल आणि तो आपला रहिवासी असला पाहिजे, म्हणजे आपल्याला सांगता येईल. हा तेच सांगतोय मी, गावामधला रहिवासी असला पाहिजे. हो, गावातला रहिवासी असला असतं, पण नेमकं तिकीट कोणाला देऊ त्याचं नाव सुचवा मला तुम्ही सर्व.
मला वाटतं आपल्या गावचे जे मास्तर आहेत त्यांना देऊया. भिकू मास्तरला तिकीट देऊया का? म्हणजे आपण नाव सुचवूया पाटलांजवळ.
भिकू मास्तर, हा चांगला माणूस आहे तो पण.
अरे काय भिकू मास्तर भिकू मास्तरचं नाव घेताय तुम्ही? ज्याला इंग्लिश बोलताय ते त्याला द्या ना तुम्ही.
हो, भिकू मास्तरांना पण इंग्लिश येत असेल ना. अहो पण इंग्लिशचा काय संबंध, पाटलांना कुठे इंग्लिश येत होती तरी त्यांनी चांगलं काम केलंच ना.
तसं नाही नंद्या, तुला काही अक्कल आहे का नाही? तसं राहत नाही ते. इंग्लिश मध्ये आता वेगवेगळे जे येतात ते वाचता यायला पाहिजे.
तसं काही नाही नाना, मी आता किती जवळजवळ दहा वर्ष जिल्हा परिषद मध्ये होतो, तशी काही गरज पडत नाही, सगळं सांगतात आपल्याला, मराठीमध्ये येतं सगळं.
अ, पाटील तुम्हाला काय कळतं?
इंग्लिश येतं म्हणजे वेगळं इम्प्रेशन पडतं, वेगळं इम्प्रेशन पडतं. कसं इंग्लिश आलं म्हणजे इम्प्रेशन पडतं माणसाचं.
हो, पण आम्हाला तर काही आली नाही बाबा, आम्ही काही जास्त शिकलो नव्हतो, परंतु कामं केली आम्ही.
हा तसं नाही पाटील, तुमच्या जागी एखादा राहिला असा ज्यांनी जास्त कामं केली असती.
असू दे ना, भिकू मास्तरला पण इंग्लिश येत असेल ना.
अरे नंद्या, तसं राहत नाही. चांगला माणूस ज्याच्याकडे पैसा आहे, जो अप टू डेट राहतो. बघा मी कसे कपडे घातलेत, up to date, up to date माणूस पाहिजे कधी.
तुम्हीच सांगा आता कोणाला तिकीट द्यायचं ते, कारण की पाटलांची वरती ओळख आहे, दहा वर्ष त्यांनी जेडजीपी मध्ये काढले, ते ज्यांना सांगतील त्यांना तिकीट शंभर टक्के मिळेल.
चंदू नाना शिक सर, तुम्ही आता आम्हाला सुचवा मग कोणाला द्यायचं ते. पण तुम्ही तर गावात नवीनच आलेत, आता तुम्ही आलेत मुंबईहून, त्यामुळे तुम्हाला गावचं एवढं माहीत नसेल.
तसं नाही पाटील, माझं सगळीकडे लक्ष असतं, मला सगळं माहिती आहे, मला खूप सगळं माहिती आहे.
पाटील, मला तर वाटतं भिकू मास्तरला द्यायला पाहिजे. भिकू मास्तरचं नाव सुचवा तुम्ही आणि त्याचे तिकीट आणा, नाहीतर मग तुम्हीच उभे राहा. नाही हो, आता माझे झाले ना दहा वर्ष, दुसऱ्याला पण संधी द्यायला पाहिजे.
पाटील एकदम बरोबर बोलतात, दुसऱ्याला पण संधी मिळायला पाहिजे आणि असा माणूस पाहिजे की ज्याला इंग्लिश बोलता यायला पाहिजे आणि माझ्यासारखा जो अप टू डेट राहत असेल.
आता आई, आपल्या गाव शेतकऱ्यांचं गाव, इथे कुठे अं, सूटनी बूट लोक घालणार आहेत, साधीच लोक राहणार आहेत.
तसं नाही, ते इम्प्रेशन पडतं, इम्प्रेशन तुला कळत नाही नंतर, तू बोलू नकोस.
अहो मग नाव सुचवा चंदू नाना.
आता मी कसं सांगणार?
मग आम्ही सांगतो ते ऐक ना.
अरे पण इंग्लिश बोलता यायला पाहिजे त्याला आणि अप टू डेट राहायला पाहिजे त्याने.
मग तसा माणूस कोणी दिसत नाही बाबा.
नीट बघा जरा, गावामध्ये असेल एखादा माणूस ज्याला ज्याचा पगार पण चांगला असेल, ज्याचं अप टू डेट असेल, ज्याला इंग्लिश पण बोलता येत असेल, जो मुंबईत राहायला पण असेल, असा माणूस शोधा ना, असेल ना गावामध्ये कोणी न कोणी.
अहो चंदू नाना, असे तर तुम्हीच येत, मग तुम्हीच उभे राहा.
<laughs> तुम्ही आता माझ्याकडे बोट दाखवला, आता मी कसं नाही म्हणू.
अरे बापरे, चंदू नानाची तयारी दिसते मला.
चंदू नानाला काय माहिती गावातलं, आता आला तर चार महिने झाले आणि कधी पण जाईल.
नंतर तुला काही अक्कल आहे का नाही? मी जरी इकडे असलो का तिकडे असलो, काम करतोच, माझा वट आहे खूप.
मग असं करूया, कोणाची काय अडचण नसेल तर मग चंदू नानाला उभं करूया. मात्र आपल्याला प्रचार जोराने करावा लागेल, कारण की चंदू नानाला कोणी ओळखत नाही.
पाटील असं काय बोलता तुम्ही, मला कोणी ओळखत नाही हे तर तुम्ही सांगतात. आता जर मी ठरवलं तर कोणत्याही पक्षाचं तिकीट मी वरून आणू शकतो, वरच्या लेवलवरती माझी ओळख आहे.
कोणत्या पक्षाचे आणणार तुम्ही?
अहो साहेब, तुम्ही काय समजतात, मला मोदी साहेबांचा सुद्धा फोन येतो, मोदी साहेब सुद्धा ओळखतात मला, अमित शहा ओळखतात मला, राहुल गांधी ओळखतात मला, एवढंच काय देवेंद्र फडणवीस ओळखतात, उद्धव ठाकरे ओळखतात, राज ठाकरे ओळखतात. मी ज्यालाही शब्द टाकेल त्यांचं तिकीट मला येऊ शकतं, पण मला तसं चालत नाही.
जे पाटील आणि गाव निर्णय घेईल त्यांच्याकडनं मी उभा राहील.
म्हणजे चंदू नाना तुझी उभं राहण्याची तयारी आहे?
अजिबात नाही, मला बिलकुल लालच नाही, परंतु तुम्ही सांगितलं तरच मी उभा राहील, नाही तर मला रोज फोन येतात. फडणवीस साहेबांचे येतात, उद्धव ठाकरे साहेबांचे येतात, राज ठाकरे साहेबांचे येतात, आमचं तिकीट घ्या, मनसे म्हणतं आमचं तिकीट घ्या, शिवसेना म्हणतं आमचं तिकीट घ्या. पण मला तसं चालत नाही, कारण की मी गावामध्ये राहतो, त्यामुळे गावांच्या लोकांसोबत राहतो.
बापरे, तुमच्या तर माझ्यापेक्षा जास्त ओळखी आहेत.
मला तर खूप ओळखी आहेत. मी तर आता बिहारला पण प्रचारला गेलो होतो, मला तर मोदी साहेबांनी पण बोलवलं होतं.
बापरे, एवढ्या ओळखी आहेत आपल्या? आमच्या तर जिल्ह्यापर्यंत ओळखीत बाबा. जरी मी जिल्हा परिषद निवडलोय तेवढ्याच ओळखीत माझ्या, तुमच्या तर खूप मोठ्या ओळखी आहेत.
पाटील काय सांगता तुम्ही, मी तर स्टार प्रचारक आहे, स्टार प्रचारक. मी जे इथे उभा राहिलो तर तुम्ही विचार पण करू नका, इतके लोक प्रचाराला येतील माझ्या. चंदू नाना उभा आहे, चंदू नाना उभा आहे, सगळे हिरो हिरोईन मुंबईचे सगळे प्रचाराला येतील इथे.
अरे बापरे, खूपच मोठी हस्ती निघालात तुम्ही तर.
पण खरं सांगू का चंदू नाना, आपल्या इथे स्टार प्रचारकची गरज नाही. आपलं गाव आदर्श गाव आहे. इथे कधी आपण कोणी भ्रष्टाचार केला नाही, त्यामुळे इथे स्टार प्रचारकाची गर्दी नाही. गावाची एकी राहिली तर आपण सहज निवडून आणतो कोणालाही ठरवलं तर. म्हणूनच पाटलांनी बोललो. पाटील बघा किती ग्रेट मनुष्य आहेत, स्वतःहून ते बाजूला होत आहेत.
अहो तसं नाही येते, तसं राहत नाही ते. आता मी जर उभा राहिलो, समजा पाटलांच्या विरुद्ध मी उभा राहिलो असतो, पाटील निवडले असते का? नसते निवडले.
असं काय म्हणतात चंदू नाना, मी काय असं मला उभं राहायचं असतं तर मी मिटिंगच बोलली नसती.
नाही नाही नाही, मला तसं म्हणायचं नाही, परंतु तुमचा आग्रह असेल तर मग मग विचार करेल, नाही तर माझी पण काही इच्छा नाहीये.
हा बघा, चंदू नानाची काही इच्छा नाहीये, जाऊ दे, आपण भिकू मास्तरलाच बोलूया.
अरे रंग्या, तू गुपचूप बस ना. इच्छा नाही म्हणजे समजा पाटलांनी आग्रह केला, तुम्ही सगळ्यांनी आग्रह केला तर उभंच राहावं लागेल मला.
आणि आम्ही आग्रह नाही केला तर, आम्ही भिकू मास्तरला आग्रह केला तर?
अरे याला काही कळतं का? पाटील याला समजावं जरा, असं नाही लागते. मला वरून प्रेशर येईल, मग मला वरून प्रेशर आलं म्हणजे मग मला फॉर्म भरावा लागेल, मग आपसामध्ये टक्कर होईल. त्यापेक्षा मला उभं करा.
मी तेच सांगतोय, तू सांगतो पण तुम्ही सांगा तो उभं राहील, आणि आम्ही हे सांगितलं तरी म्हणजे आम्ही उभं राहू. या गावात असं कधी झालं नाही, त्यामुळे तुम्ही काही असं करू नका. पाटील ज्यांना सांगतील त्यांनी उभं राहील.
हा, पाटलांनी तर आता माझं नाव सांगितलं ना.
नाही नाही, अजून नाव नाही सांगितलं, असा विचार करतायत ते. बोला पाटील, मग आता काय करूया?
मग आता मला वाटतं चंदू नानाची इच्छाच आहे तर मग देऊया भिकू मास्तरांना पुढच्याच बघू पंचायत समिती वगैरे मध्ये, पण माझी तर काही इच्छा नाही आहे. अहो पण तो चंदू नाना सांगतो मला बीजेपीचं तिकीट आहे, मला शिवसेनेचं तिकीट आहे, माझा काँग्रेसचं तिकीट आहे, सगळ्यांचेच नाव घेतो तो. हा, चंदू नाना तसं नाही आहे.
जिल्हा परिषदमध्ये आपली पण एक आघाडी आहे, आपण निवडतो, आपण कोणाचे पैसे खात नाही, त्यामुळे आपण चांगली कामं करतो, आपण निवडून येतो. मी तर तसंच होतो. त्यामुळे तुम्ही काय असं कोणाचं तिकीट घेऊ नका. आपल्या गावाची आघाडी तिथूनच तुम्ही उभे राहा आणि सहज निवडून याल. मग ठरलं का चंदू नानाचं नाव?
पाटील डिक्लेअर करा मग, वेळ नका वाया करू.
हा हा ठीक आहे, तुम्ही सगळे मला आग्रह करताय तर मग राहतो उभा.
बरं, मग मी डिक्लेअर करतो, आपल्या गावाची जी आघाडी आहे त्याच्याकडनं आपण चंदू नानाचं नाव ठरवूया. मान्य आहे सर्वांना?
परंतु जरा एक मला अडचण होती.
बोला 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 चंदू नाना, काही मनात ठेवू नका.
आता मला उभा राहतायत, उभं करतायत तुम्ही, तुमच्या विनंतीला मी मान देतो. खरं तर मला तिकीट बीजेपीकडनं पण तिकीट आहे, काँग्रेसकडनं पण तिकीट आहे, शिवसेनेकडनं पण तिकीट आहे, पण तुम्ही सांगतात आपल्या गावाकडनं तुम्ही उभे राहा, तुम्हाला राजकीय पक्ष चालत नाही, तर मी तयार आहे. परंतु फंडिंगचं काय? फंडिंग
कसलं फंडिंग? कसलं फंडिंग म्हणताय साहेब?
इलेक्शनला खर्च लागेल ना. आता सध्या मीच केला असता, माझ्याकडे तर भरपूर पैसा आहे, परंतु माझे दोन चार प्लान टाकलेत मी, त्यामुळे माझा पैसा तिकडे अडकलाय.
नाही चंदू नाना, आपल्या गावात इलेक्शनला पैसे लागत नाही. आपलं गाव खूप चांगलं आहे. आपल्या गावामध्ये पाच पन्नास हजार राहिले फक्त, तरी सुद्धा पुरे झाले. ते पण कार्यकर्त्यांसाठी चहा पाणी जेवणाची सोय. बाकी आपण पैसे वाटत नाही, तरी सुद्धा आपण निवडून येतो इथे.
असं कसं? इतर पक्ष तर पैसे देतात.
नाही नाही, इथे आपण काय पैसे वगैरे वापर करत नाही. आपण कामं करणारे लोक आहोत, आपण कामं करतो, त्यामुळे आपण निवडून येतो.
मी जर कोणाकडनं तिकीट घेतलं असतं तर मला पैसे आले असते.
म्हणजे ते पैशाचं काय केलं असतं तू?
काय केलं असतं म्हणजे खर्च केला असता. निवडणुकीमध्ये खर्च लागतो ना.
पाटील तेच सांगतात, आपल्या गावात खर्च करण्याची गरज नाही, आपलं गाव आदर्श गाव आहे.
पण तुम्ही म्हणतात आपल्या आघाडी, गावाच्या आघाडीकडनं उभे राहा, मग तुम्ही पैसे थोडेफार मला द्यायला पाहिजे.
अहो कसले कसले पैसे, काय बोलता तुम्ही? इकडे काय अशी प्रथा नाहीये.
नाही नाही चंदू नाना, तुमचा गैरसमज होतोय, तुम्ही बिगर पैशाचे निवडून याल.
तसं मला चालत नाही. मी जर उभा राहिलो तर मी निवडायलाच पाहिजे आणि त्यामुळे सगळे प्रयत्न व्हायला पाहिजे. लोक सगळे पैसे वाटतात तिकडे,
मी आजपर्यंत कधी पैसा वाटला नाही तरी निवडून आलोय. असं होणार नाही चंदू नाना, तुम्ही फक्त उभे राहा. चंदू नाना, असं काही चालत नाही इथे. आम्ही ज्याला उभं करतो त्याला निवडून आणतो. रात्रंदिवस आम्ही मेहनत करू.
पण थोडेफार पैसे तर तुम्ही द्यायला पाहिजे. लागतात राव थोडेफार पैसे.
मग पैसे लागतात मान्य आहे, मग ते तुम्ही खर्च करा ना. आता तुम्ही पाच वर्ष जिल्हा परिषदमध्ये जाणार आणि वेळ मिळाला तर तुम्ही झेडपीचे अध्यक्ष होणार.
हो चंदू नाना, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, गाडी पण मिळेल.
त्याचे काय घेऊन बसले? मला तर आमदारकीला पण तिकीट मिळणार होतं, मला तर खासदारकीला पण तिकीट मिळणार होतं, पण मला तसं चालत नाही, कारण की माझा पगार भरपूर आहे, मला इंग्लिश पण बोलता येते, त्यामुळे मला तसं काही नाहीये. पण काहीतरी फंडिंग तुम्ही काहीतरी देणार आहात का ते सांगा.
कसे पैसे देणार? बरं ठीक आहे, तुम्हाला किती पैसे पाहिजे? पाच पन्नास हजार मी खर्च करतो, चला तुम्ही काही खर्च करू नका.
पाच पन्नास हजारने काय होतं पाटील?
मग किती देऊ बोला तुम्हाला?
पाच सहा कोटी तर लागतीलच ना.
अरे बापरे, पाच सहा कोटी आयुष्यात आम्ही कधी खर्च केले नाही बाबा, असं काही होणार नाही. मी सांगत होतो तुम्हाला, भिकू मास्तरला तिकीट द्या.
अरे नंतर तसं राहत नाही, सगळे इलेक्शन बदल आहे आता सध्या, पैशांशिवाय चालत नाही. कमीत कमी चार कोटी जर तुम्ही मला फंडिंग देणार असाल तरच मी उभा राहील, नाही तर दुसऱ्या पक्षाचे तिकीट आणेल आणि मग उभा राहील. मग होऊ द्या तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काय फाईट होईल ते.